काय काय सांगायचं तुम्हाला, अवर्णनीय, अवर्णनीय आहे. आपल्या डाव्या बाजूला ही जी पर्वतरांग दिसते ना, याच्या बाजूला नर्मदा नदी आहे. आम्हाला नर्मदा नदी दिसते आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसणार आहे आता. मित्रांनो, नर्मदा काठावर आपण आलेलो आहोत आणि शेवटी जिथे आपल्याला यायचं होतं त्या ठिकाणी येऊन पोहोचलो. वाह, क्या बात आहे. समोरची नदी आपण पाहू शकतो. मित्रांनो, सातपुड्यातली ही टूर खूपच अविस्मरणीय अशी आहे आणि आयुष्यात पहिल्यांदा आम्ही एवढ्या इंटेरियर भागात आलेलो आहोत. आजपर्यंत Toranmal, धडगाव वगैरे सारख्या भागात गेलेलो होतो, परंतु एवढ्या इंटेरियर भागात पहिल्यांदा आलेलो आहोत. पूर्ण इंटेरियर परिसर आहे, म्हणजे कुठल्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आता काही ठिकाणी नसते. रस्त्यावरही कुठल्या प्रकारची वाहनं आपल्याला भेटत नाही आहे. फक्त इथल्या स्थानिक लोकांच्या 2-4 बाईक दिसतात तेवढंच आहे आणि माणसं पण खूप कमी दिसत आहेत. मित्रांनो, या खडकी गावाच्या शेजारीच एक सुंदर अशी नदी वाहते. मित्रांनो, खडकी गाव आपण सोडलेलं आहे. आता आपण पुन्हा घाट चढून वरती जात आहोत आणि हा घाट खाली उतरल्यावर आपण झापी या पुढच्या गावाला जाऊन पोहोचणार आहोत. आजूबाजूचा निसर्ग आणि इथलं वातावरण आपण सगळं पाहत आहात, अतिशय सुंदर आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत, परंतु ढगाळ वातावरण आहे, ऊन नाही आहे आणि धुक्याची चादर आहे. आता कमी झाले, आता धुकं नाही एवढं, आता वातावरण क्लिअर झालेलं आहे. आणि आम्ही आता नुकतंच त्या नदीमध्ये आंघोळ केली. आता ती नदी आपल्याला खडकी गावाजवळ लागली होती, त्या नदीत आंघोळ करून आता पुन्हा फ्रेश झालेलो आहोत. आणि आता चला आपण झापी गावाकडे जातो आहोत मित्रांनो. मित्रांनो, अर्धा किलोमीटर आता झापी इथून आहे. आपण आता घाट उतरून जातोय. समोर ती नदी आपल्याला दिसते, जी नदी खडकी गावातून गेलेली आणि त्याच नदीत आपण आंघोळ केली आता. आणि हे समोर आता झापी गाव आपल्याला खाली दिसत आहे दऱ्यांमध्ये. दिसायला सुरुवात झाली आहे, म्हणजे झापी हे गाव आता सुरू होत आहे.
झापी गाव आहे आता, म्हणजे आपण पूर्ण उतरून आता जातोय. पूर्ण तीव्र उतार आहे. हा तीव्र उतारावरनं आपण मित्रांनो, आता आपण झापी या गावाला येऊन पोहोचलेलो आहोत. आपण हे खाली जे दरीत गाव बघत आहोत हे झापी आहे. खडकी गावात होतो थोड्या वेळापूर्वी आणि हा समोरचा डोंगर चढून, हा घाट चढून आपण इकडे आलेलो आहोत. उतरून पुन्हा या गावात म्हणजे झापीकडे आलेलो आहोत आणि हे अतिशय सुंदर निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे झापी हे गाव आपण पाहू शकतात. मित्रांनो, हे झापी गावाचा नजारा. हा जो समोर उजव्या बाजूला आपल्याला रस्ता दिसतोय तो रस्ता सावड्या लेकडे या ठिकाणी जाणार आहे. आपण डाव्या बाजूला जातोय आता. कोणकोणती गाव आहेत ती?
उडद्या, बादल, बाबरी.
उडद्या, बादल आणि बाबडी ही अतिशय दुर्गम गावं नर्मदा काठाकडे आपण चाललेलो आहोत, बरोबर ना? हा, म्हणजे आपण आता डाव्या बाजूला या बाजूचं वळण घेऊन आपण नर्मदा काठाकडे जातोय. उडद्या, बाबल अशी काही गावं आहेत ती नावं पण आपण पहिल्यांदा ऐकतोय. अशा या दुर्गम गावांमध्ये आपण आता जातोय मित्रांनो. आज पूर्ण सातपुड्याचा हा तोरणमाळच्या खालचा जो परिसर आहे, हा तोरणमाळच्या खालचा परिसर आपण एक्सप्लोर करणार आहोत. आणि ऑन the way जे जे आपल्याला गावं लागत आहेत या दुर्गम भागातील, ती सगळी गावं आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. आणि कदाचित ही आमची पहिली आणि शेवटची फेरी असणार आहे या भागात, कारण एवढ्या इंटेरियर भागात येण्याचं काही कारण नाही आहे. खास फिरण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा भाग आपणही पाहावा आणि तुम्हालाही दाखवावा म्हणून या एरियाचा आपण हा ब्लॉग बनवत आहोत. तर भविष्यात इथे येणं जवळजवळ अशक्यच आहे, कारण पुन्हा असा प्रसंग येणार नाही. या गावांमध्ये काहीतरी कारण नसल्याशिवाय येणं शक्य नाही आणि असं तसं काही कारण आता नसेलच, तर म्हणून आपण या ठिकाणी हा सगळा ब्लॉग पूर्ण बघा. आता आपण बादल कुंड्या या गावांकडे जात आहोत. बाबल, बाबल ना, बादल, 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 कुंड्या.
बादल, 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 उडद्या, कुंड्या.
अतिशय दुर्गम गाव आहेत मित्रांनो. आधी तर या गावांमध्ये जायला वाहनाची सुविधा नव्हती, परंतु आता रस्ते झालेले आहेत म्हणून तेवढी तरी दळणवळणाची सोय आहे. आणि आता अलीकडच्या काळात इथे टावर पण झाले आहेत. फक्त एअरटेल कंपनीचं नेटवर्क या ठिकाणी आहे, ते पण तेवढ्या एरियापुरतं मर्यादित आहे, कारण ही गावं दरीमध्ये आहेत खोल, म्हणून त्यांची रेंज पलीकडे जात नाही, म्हणून तिथल्या तेवढ्या लोकल एरियात आपल्याला फक्त हे बघायला मिळतं. चला मित्रांनो, आता आपण कुंड्या बादल याकडे जाऊया.
आणि ही दोघं गावं जी होती खडकी झापी, ते आपण मागे सोडून आलेलो आहोत.
आता कुंड्याकडे चाललो आपण, कुंड्या.
कुंड्याकडे आपण चाललो, कुंड्या. मित्रांनो, हे समोर जे आपण पाहत आहोत हे कुंड्या गाव आहे, कुंड्याचा पाडा आणि आजूबाजूचा परिसर आपण पहा, किती सुंदर निसर्ग सौंदर्य या ठिकाणी आहे. आज एवढं ऊन नसल्यामुळे हा परिसर बघा मित्रांनो, काय सुंदर आहे. मागचं निसर्ग सौंदर्य पण पहा. संपूर्ण परिसर मी आपल्याला दाखवतो आहे. अतिशय सुंदर असा हा परिसर आणि ह्या परिसरात आपण आज सातपुड्याच्या कुशीत कुंड्या. मित्रांनो, समोर आपल्याला कुंड्या गाव दिसतंय. काय सुंदर निसर्गरम्य परिसरात आहे बघा.
हां हां हां.
आजूबाजूचा व्ह्यू एकदम सुंदर आहे आणि ह्या झोपड्या झोपड्या आपल्याला दिसत आहेत. हे कुंड्या गाव आहे.
किती वाजता असते?
अलीकडेच आपल्याला बोर्ड लागला होता 4 किलोमीटरचा आणि
तुम्हाला आठ नाही आरती किती असतात?
हा.
तुम्हाला आठ ना आरती संध्याकाळी आरती किती असतात?
आयुष्यमान आरोग्य मंदिर समोरच्या बाजूला इमारत आहे. मित्रांनो, कुंड्या गावात आपण पोहोचलेलो होतो आता. हे कुंड्या.
7ला असते. हॅलो. 7 वाजता असते.
कोणी बोलून नाही का?
हॅलो.
मित्रांनो, कुंड्या गाव आता आपण नुकतंच क्रॉस केलेलं आहे आणि आता पुढचं गाव जे आहे ते कुठलं आहे?
ये ये ये.
आता उडद्या.
उडद्या. उडद्या, हो, उडद्या गावाकडे आपण चाललेलो आहोत आता. कुंड्या सोडलेला आहे आपण आता.
उद्या परत.
आणि मला वाटतं ही महाराष्ट्राची शेवटचीच गाव आहेत ना? हां, एका बाजूला आता गुजरातची बॉर्डर आहे, एका बाजूला MPची बॉर्डर आहे आणि नर्मदा काठावरचा हा परिसर आहे सगळा. अतिशय दुर्गम आहे. मित्रांनो, आजचा हा जो टूर होता आमचा हा अनएक्सपेक्टेड होता आणि इन्स्टंट आम्ही काल रात्री ठरवलं की आपल्याला सातपुड्यात एकतर धडगाव साईड किंवा तोरणमाळचा खालचा पट्टा कव्हर करायचा आहे. मग मनोज शिंदे सरांनी सांगितलं की मी इकडचा भाग पाहिलेला आहे, खालची गाव आम्ही घेतलेलो आहोत आणि म्हणून मग आम्ही सकाळी निर्णय घेतला की आपण तोरणमाळच्या खालचा जो भाग आहे, खडकी, नंतर बाबळी, कुंड्या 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 आणि आता कुठं जातोय ते पुढचं गाव उडद्या, ही अशी गावं जी अतिशय दुर्गम गावं आहेत, ही गावं आपण आज बघायची आणि त्यासाठी आम्ही सकाळी निघालेलो आहोत. शाळेहून 8:30 वाजता निघालो आणि आता हा या परिसरात बऱ्याच वेळपासून आम्ही फिरतो आहोत. पूर्ण घाट रस्ता आहे, अतिशय दुर्गम असा हा भाग आहे. आमची कदाचित ही पहिली आणि शेवटची फेरी असणार आहे या सातपुड्याच्या दुर्गम पर्वतरांगांमध्ये, कारण एवढ्या इंटेरियर भागात कोणी येत नाही मित्रांनो. इथे कुठल्याही प्रकारची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नाही आहे. इथे यायचं असेल तर आपलं प्रायव्हेट व्हेकल असलं पाहिजे, कार किंवा बाईक याच्याने आपण या ठिकाणी येऊ शकतात. आणि एकटं दुकटं यायला देखील थोडंसं त्रासदायक आहे, म्हणून 4-5 जण किंवा किमान 2 जण आले तर ठीक आहे, कारण इथे जर काही झालं तर कुठल्याही प्रकारची कनेक्टिव्हिटी आपल्याला मिळत नाही. काही पाड्यांवर एअरटेलचे टावर्स आहेत, एअरटेलची रेंज आपल्याला या ठिकाणी मिळते, परंतु ते पण मर्यादित क्षेत्रात आहे, कारण सगळी गावं ही दरीत आहे आणि आपण जेव्हा उंचावर येतो टेकडीवर तेव्हा रेंजचा इश्यू होतो. मी पण अशा पद्धतीचा हा निर्णय घेतला आणि धाडसाने या ठिकाणी आलो आणि खूप आनंद झाला मित्रांनो. खूप सुंदर परिसर आहे. आपण नेहमी पुणे मुंबई साईडला जातो, कोकणात जातो फिरायला, निसर्ग सौंदर्य पाहून तिकडचे रील्स पाहून खुश होतो, परंतु आपल्या एरियात पण खूप सुंदर अशा प्रकारचा हा निसर्गरम्य परिसर आहे. हे सातपुड्याच्या पर्वतरांगांमधला हा परिसर अगदी डोळ्याचं पारणं फेडणार आहे. आपण अवश्य या ठिकाणी एकदा तरी भेट द्या, इथली दुर्गम गावं बघा. अतिशय खडतर यांचं जीवन आहे. इथे फक्त पावसाळ्याच्या पाण्यावर शेती होते. मका, बाजरी आणि उडीद, मूग वगैरे असे कडधान्य या ठिकाणी पिकवली जातात.
झोपडी झोपडी.
वर्षभरात दुसरं कुठल्याही प्रकारचं पीक इथे येत नाही आणि त्यानंतर मात्र कोरडं ठाक असतं हे सगळं.
हा बस. साठवून झोपडी झोपडी.
हा सगळा भाग कोरडा असतो. बाजरीचं शेत या ठिकाणी आहे आणि धावडीपाडा इथून 1 किलोमीटर असं बोर्ड या ठिकाणी लागलेला आहे. तर मित्रांनो, खूपच आम्हाला या ठिकाणी खूप आनंद वाटतोय, खूपच उत्साहित वाटतंय की अतिशय सुंदर परिसर आम्ही फिरलेलो आहे.
टीसी समोर समोरच.
समोर आपण जे गवताच्या साकारलेल्या झोपड्या बघतोय, मचान बनवलेली आहे, त्याच्यावर झोपडी बनवलेली आहे आणि ते एक धान्याचं कोठार असलं पाहिजे.
झूम कर झूम.
रेंज ना पॉईंट हा, जर फोन कोणी लावणार होती तर.
कोणता?
हो.
हा, इथे रेंज आहे, नेटवर्क आहे. हा, म्हणजे आता आपण कोणत्या बाबरी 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 गावाला जातोय.
मला मला
मित्रांनो, ते कुंड्या गावाचं नावाचं बोर्ड आहे. बस वगैरे तर काही यायचा विषयच नाही आहे इथे. म्हणजे प्रायव्हेट व्हेकल आणि मोटरसायकल हा एकमेव या ठिकाणी येण्याचा मार्ग किंवा एकमेव साधन आहे. आपण इथे प्रायव्हेट गाड्यांशिवाय येऊ शकत नाही. आपल्याकडे एक तर बाईक पाहिजे किंवा कार पाहिजे, दोनच गोष्टींनी आपण या ठिकाणी येऊ शकतो. आता आपण पुढच्या गावाकडे जात आहोत. आता तिथे पुढे लगेच त्याचा टर्न आहे. हुबड्या हुडद्या हुडद्या हुडद्या.
उडद्या उडद्या.
मित्रांनो, नाव पण लक्षात राहत नाही. तर हुडद्या गावात आपल्याला लागेल.
शेती का किती भारी आहे.
हा, शेती बघा समोर, जणू काही वेलच लावलेले आहेत मध्ये, अशा काहीतरी म्हणजे मध्ये पट्टे, रंगीबेरंगी पट्टे आहेत, पिवळे, हिरवे, पिवळे.
गजरा का
बाजरीची शेतं आहेत आणि खूपच आकर्षकरित्या शेती केलेली आहे आणि समोर ही सागाची झाडं आहे. आजचा दिवस जरा वेगळा आहे मित्रांनो. आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या इंटेरियर भागात आपण आहोत, निसर्गाच्या सानिध्यात आणि सातपुड्याच्या मध्यभागी अगदी दुर्गम परिसरातला हा आजचा आपला प्रवास आहे.
झिरो झिरो झाला.
इथे नेटवर्क नाहीच आहे जवळजवळ, फक्त एअरटेलचं थोडंफार असतं आणि जिओला कुठं कुठं काही पॉईंटवर रेंज आहे, BSNLला पण नाही आहे.
तुम्ही तर पडायच्या निर्णय
आणि परत या ठिकाणी काहीतरी छोटेसं हॉटेल.
अरे जो अजून काय घाले.
आता भाबरी इथून 6 किलोमीटर आहे बघा, बोर्ड इथून लागलेला आहे आपल्याला.
काय घाल द्यावं.
मित्रांनो, समोर आपण पाहू शकतो हे मचान बनवलेले आहे, त्याच्यावर झोपडी बनवलेली आहे घरासमोर.
लायले.
कदाचित तिथे धान्य साठवतात की चारा ठेवतात, त्याची काही आपल्याला आयडिया नाही आहे. पण बघा समोरच्या झोपडी समोर आहे ते. इथले स्थानिक लोक सांगू शकतील त्या बाबतीत जास्त. वाहने सावकाश चालवा. आपण सावकाशच चाललोय, कारण आपण सगळं निसर्ग सौंदर्य आणि आजूबाजूचा परिसर बघत चाललेलो आहोत, म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारची घाई नाही आहे. आजचा पूर्ण दिवस आमचा या घाट रस्त्यांमध्येच वळणावळणांचा प्रवास करताना जाणार आहे असं दिसतंय. अजून बरंच पुढे जायचं आहे आणि नर्मदा काठावर पण जायचं आहे आपल्याला. नर्मदा नदी तिथे थोडं पायी चालावं लागणार आहे. बघू आता किती अंतर येतं ते. आणि वेळ हा पण मोठा फॅक्टर आहे. 2:20 आता झाले आहेत. अजून किती वेळ लागतो आपल्याला तिथे पोचायला, त्यावर आपला सगळा पुढचा प्रवास अवलंबून आहे. सोलर प्लांट वगैरे का टावर
टावरच बनवले.
टावरच होई काय माहिती.
येतोय, टावर. एक कनेक्टिव्हिटीचं चांगलं काम चाललं आहे. नेटवर्क म्हणजे एअरटेलने चांगला पुढाकार घेतला. एअरटेलचे टावर प्रत्येक एक एक पाडा सोडून एक असे टावर बसवले जातात. इथेही टावरचं काम सुरू आहे. थोडा पाऊस राहिला असता तर फार मजा आली असती. आज नेमका पाऊस नाही आहे सकाळपासून. मित्रांनो, अजून एक नवीन माहिती आपल्याला समजली की हा जो रस्ता आहे याच रस्त्याने नर्मदा परिक्रमा करणारे भाविक जातात. म्हणजे पायी पायी जात असतील ना सर्वजण ते.
सफेद कपडे घाला.
म्हणजे या रस्त्याने पायी पायी नर्मदे परिक्रमेसाठी जे भाविक मध्य प्रदेशातून येतात ते या रस्त्याने येतात आणि परिक्रमा पूर्ण करतात. आता दोन रस्ते तिथे आपल्याला
इकडे इकडे खापरमाडवरती
वरती जायचं आहे का सरळ वरच्या बाजूला पुढे खापरमाळ आणि पुढे
नाही सरळ खापरमाड
वाहनांना प्रवेश बंद.
पाटीपाडा आहे का?
अवजड वाहनांना प्रवेश बंद आहे.
पाटीपाडा. हां, अवजड वाहनांना प्रवेश बंद आहे.
त्यांचे.
आपलं हलकं आहे ना मग, आपलं हलकं वाहन आहे.
अवजड वाहन येतात नाही.
आपण भाबरी गावात आहोत. भाबरी, हा भाबरी. आता हा भाबरीचा परिसर आहे. आजूबाजूला आपण पाहतो आहोत या टेकड्यांवरती घर आहे, छोटे छोटे झोपडे आहेत. हा भाबरीचा परिसर आहे आणि मला वाटतं 1.5-2 किलोमीटर परिसरात हा सगळा पाडा पसरलेला आहे. पाडे पाडे आहेत, दूर दूर झोपड्यांमध्ये आपण वस्ती पाहतो त्या ठिकाणी. आणि इथून पुढं मग आपल्याला कोणतं गाव लागणार आहे?
उडद्या.
हुडद्या. म्हणजे ते शेवटचं गाव आहे का इकडचं?
हुडद्या लागेल आणि हुडद्याहून मग आपण परतीच्या प्रवास नर्मदा घाटावर जाणार आहोत. इथं बोर्ड होतो हुडद्याचा, किती किलोमीटर काय माहिती.
चालतोय.
इथे पण नदी आहे, पण पाणी कमी आहे त्याच्यात, छोटीशी आहे.
खडकी पॉईंटवरून जी नदी दिसते ना खाली, ती नदी, त्या नदीमध्ये आंघोळ केली आपण.
मोबाईल तर
खडकी पॉईंटवरनं दिसणार नदीमध्ये आंघोळ केली का?
हां
वा वा वा, मोठी नदी होती ती चांगली.
हां, ती मोठी आहे. झापीला बी तीच होती ना आता.
झापीलाही तीच होती, पण ही वेगळी आहे.
नाही, हे छोटे छोटे नाले नुले ते.
आणि पूल बांधलेले तिथे आता नदीवर, म्हणजे बारामाही प्रवासाची व्यवस्था आहे. मित्रांनो, हे सादरी काय गाव, सादरी गाव आहे, उडद्याचा पाडा.
आता हिंग आपले 2.5-3 किलोमीटर होतं. सादरी सादरी उडद्याचा पाडा येतो.
आणि समोर आम्हाला नर्मदा नदी दिसते आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसणारच आता. मित्रांनो, नर्मदा काठावर आपण आलेलो आहोत आणि शेवटी जिथे आपल्याला यायचं होतं त्या ठिकाणी येऊन पोहोचलो.
उभी करल्या, उभी करल्या आता तो.
वाह, क्या बात आहे. समोरची नदी आपण पाहू शकतो, नर्मदा नदी. आपण पुढच्या पॉईंटला जाणार आहोत जिथून आपल्याला नर्मदा नदीचं क्लिअर दर्शन होणार आहे. आता आपण महाराष्ट्राच्या हद्दीत आहोत ना?
किती भारी.
हां, महाराष्ट्राची
हां,
महाराष्ट्र MP,
हद्द आहे.
तिकडे MP, आपलं
हां,
Maharashtra Madhya Pradesh.
Gujarat Gujarat Gujarat.
Gujarat MP म्हणजे तीन राज्य जोडणारा हा परिसर आहे.
तीन राज्यांची सीमा.
तीन राज्यांची सीमा इथं आहे की नाही ते माहिती नाही, पण दोन राज्य तर कन्फर्म आहेत.
इथं दोन आहे, विंध्य पर्वत आणि सातपुडा.
इथे दोन राज्य आहेत. हां, म्हणजे इथे महाराष्ट्र आणि गुजरात, हां, या दोन राज्यांची बॉर्डर का MPची पण आहे?
हो हो, बरोबर, हो हो.
नाही, MP मागे आहे.
MP मागे आहे, म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरातची बॉर्डर आहे. आणि आता मित्रांनो, डोकं काम करत नाहीये, दिशा कळत नाहीये, आम्ही कोणत्या बाजूने आलो आणि कोणत्या बाजूला चाललोय काही कळत नाहीये. मग अजूनही कन्फ्यूज आहे की कोणत्या बाजूने आलो होतो आणि कोणत्या बाजूला आपण चाललोय.
कसं
हां, कन्फ्युजन कन्फ्युजन, डोकं गरगर करते. पण कोणतं गाव आहे?
इकडे बादल, वरती उडद्या.
आपण उजव्या साईडला जर गेलो तर भाबल आहे आणि वरती हुडदे आहे, तर आपल्याला हुडद्याला जायचं आहे.
उडते.
तर आपण या दोघा रस्त्यांपैकी डाव्या हाताचा जो रस्ता आहे तो रस्ता घेणार आहोत आणि इथून आपण आता हुडद्या गावाकडे चाललेलो आहोत. आता इथून कच्चा रस्ता आहे मित्रांनो, गाडी नवी आहे त्याच्यामुळे काही कसली फिकीर नाही आहे. आणि विशेष म्हणजे CNGवर गाडी चालते या घाट रस्त्यांमध्ये. टाटा का पावर आहे आखिर, टाटा नेक्सॉन, देश का लोहा. आणि खूप एवढ्या खडतर रस्त्यावर नाही आम्हाला अगदी कम्फर्टेबल प्रवास करताना कुठलाही थकवा जाणवत नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण हुडद्याकडे चाललेलो आहोत आणि इथून हुडद्या किती किलोमीटर आहे? इथं आता भाबड्याचा सावऱ्या दिगर
सावऱ्या आहे ते. सावऱ्या आहे, सावऱ्या.
सावळे आहे. ओके, हां, सावऱ्या दिगर हे गाव आहे.
हा, मग सावऱ्या ती गरज आहे.
नाव ऐकलंय, इलेक्शन ड्युटीच्या वेळेला गावं पुकारली जातात, त्याच्यावरनं हे गाव लक्षात आहेत. चला मित्रांनो, सादरी सादरी गावांची नावही कन्फ्यूज करतायत, ऐकले नाहीत कधी आपण.
सादरी सादरी.
इथून नजारा वेगळाच दिसेल मित्रांनो आपल्याला आता.
आणि
वा वा वा, क्या बात आहे. नर्मदा काठावर आपण आलेलो दादा, ते पण सातपुड्याच्या दुर्गम रस्त्यांनी दुर्गम भागात येऊन आणि अगदी दुर्गम गावं आपण या ठिकाणी आज कव्हर केलेली आहेत.
पण या सर्व लोकांनी
आपल्या डाव्या बाजूला ही जी पर्वतरांग दिसते ना, याच्या बाजूला नर्मदा नदी आता, आणि तो जो टावर दिसतो तिथे आपण जाणार आहे. त्या टावर पासून आपल्याला नदी क्लिअर विजिबल होणार आहे. आता इथून पण दिसेल आपल्याला. अरे आपण तर खाली उतरून चाललोय आता,
सर्वांनी सोलर बीट बसवलं पर्यंत.
परत वर चढू.
कोणत्या खड्ड्यात जातो.
परत वर चढू. वा वा वा,
आपण तर गड्ड्यात जातो.
खरंच अप्रतिम आहे मित्रांनो. समोर आता ही झाडं वेगळ्या प्रकारची झाडं आता सातपुड्यात आपल्याला बघायला मिळत आहेत. अंजनाची झाडं, अंजनची झाडं आहेत.
एक मिनिट हा.
या इथं गाड्या पार्क केलेल्या आहेत, म्हणजे नर्मदा काठ आहे का?
इथं नाही, इथं लावा गाडी.
मित्रांनो, सर्व पॉईंट आपले एक्सप्लोअर झालेले आहेत आणि परतीच्या प्रवासाला आपण आता निघालेलो आहोत. पण तिथून निघालोय आणि आता आपण जाणार आहोत Toranmal. सकाळी ज्या रस्त्याने आले त्यापेक्षा वेगळ्या रस्त्याने जाणार का आपण आता? हा, म्हणजे आता इथून आपण कुठे जाणार आहे पुढे?
फलई, सिंधी सावड्या, सावड्या लेकड्या.
फलई, फलई, सिंधीदिगर, सावड्या, इकड्या.
हां,
लेगड्या.
हा, इकडे ना? नाही, हा हा, इकडनं आलो होतो आपण मित्रांनो. आता सावड्या, हेकड्या, सिंधीदिगर आणि फलई, म्हणजे पहिल्याने फलई लागेल आता, त्यानंतर सिंधीदिगर, हा
सावऱ्या सावऱ्या. हां, पहिले जापी, फलई, सावऱ्या लेकड्या.
झापी, फलई. मग झापीपासून तो रस्ता वेगळा होणार आहे का फलई जाणारा?
हो, काही लेना
हां हां
हा मित्रांनो, झापी जाऊ आता आपण परत.
पहिले करावे.
आपण येताना बघितलं होतं, तिथून फलई, सावड्या लेकड्या आणि सिंधीदिगर आणि मग तोरणमाळच्या खडकी पॉइंटला, बरोबर?
हां, सावऱ्या लेकड्या, सिंधुदुर्ग, Toranmal, हे ते
हे कुठे जातं हा रस्ता?
नर्मदा घाट, आपलं हे नर्मदा परिक्रमा.
हा, नर्मदा परिक्रमावाले या साईडला जातात. काय गावाचं नाव ते? खापरमाड. हा, खापरमाड इथे ते नर्मदा परिक्रमा करणारे भाविक जातात. तिथे पण नर्मदा काठ आहे. पण आपण जिथे गेलो होतो ते एकदम इंटेरियर आणि अतिशय सुंदर निसर्ग रम्य असा तो परिसर होता. आणि आता पाऊस सुरू झालाय. जर तिथे असताना पाऊस सुरू झाला असता तर त्या नदीमध्ये पडणारे पाण्याची वर्षाव आणि तिथला निसर्गरम्य वातावरण आपल्याला बघायला मिळालं असतं. परंतु उशीर झालाय. आता वाजले 4:44, म्हणजे 4:45 झालेत. आणि कसंही आम्हाला Toranmal पोहोचायला अजून 1 तास लागू शकतो, बरोबर आहे? म्हणजे 1:30 सव्वा सहा पर्यंत आम्ही पोहोचणार आहोत.
दीड तास.
जेवण करायचं बाकी आहे, जेवण करू आणि मग शहाद्याला जाऊ, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 8 वाजेपर्यंत होईल. सकाळी आम्ही 6:30 ते 6च्या दरम्यान निघायचा प्लॅनिंग केलं होतं, पण 2 तास आम्हाला उशीर झालेला आहे. 2.5 तास उशिरा आल्यामुळे हा टाइम आता आम्हाला जास्तीचा स्पेंड करावा लागणार आहे.
बघा समोरचा नजारा. संध्याकाळचे 6:15 झालेत आता. आम्हाला खूप उशीर झाला आहे. आता खडकी पॉईंटला आपण पोचणार आहोत एक्झॅक्ट, पण रस्ता खूप डेंजर आहे.
मोळ गेलाय.
पूर्ण तीव्र चढाव आहे खूपच. गाडीचा फर्स्ट गिअर लावून सुद्धा गाडी उं उं करते. मित्रांनो, संध्याकाळचा नजारा आहे आता. पूर्ण धुकं पसरलंय आता आणि अजून आपण खडकी पॉईंटलाही पोचलेलो नाही आहेत. आणि खडकी पॉईंट नंतर आपल्याला परत तोरण मारून खाली जायचं आहे शहाद्याला, म्हणजे खूप तारेवरची कसरत आहे आता.
एकदम भारी.
बघा आता समोर काय दिसतंय बघा, काहीच नाही, म्हणजे पूर्ण धुकं धुकं आणि धुकं आहे. दरडीसुद्धा कोसळलेले आहेत. म्हणजे अप्रॉक्सिमेट 2 hours late आहे आम्ही.
इकडून आलो होतो आपण, म्हणजे इकडून गेलो होतो.
हां, या साईडने आपण गेलो होतो खाली खडकीला आणि आपण आता सिंदीतिगर मार्गे वडसा मारून आलेलो आहोत आणि आता आपण खडकी पॉईंटवर चढतोय.
रोड गाडी
म्हणजे आता हा एवढा टर्न चढला की आपण खडकी पॉईंटला पोहोचणार, बरोबर? हां, पण समोरचं धुकं बघा मित्रांनो,
वा.
खतरनाक खतरनाक खतरनाक.
दुबई.
गाडीचे लाईट ऑन केलेले आहेत आता आणि इतकी गार हवा आहे मित्रांनो, गाडीत बसून सुद्धा थंडी वाजते. व्हिजिबिलिटी कमी आहे, 10 फुटावरचं पण आता दिसत नाही आहे. आजपर्यंतच्या आमच्या जेवढ्याही तोरणमाळच्या फेऱ्या झाल्या आहेत त्याच्यातली सगळ्यात उशिरापर्यंतचा तोरणमाळचा हा आमचा वेळ आज झालेला आहे. या वेळेपर्यंत आम्ही राणीपूरच्या खाली नेहमी असायचो, परंतु आज आपण फारच दुर्गम भागात गेले असल्यामुळे येताना खूप उशीर झाला.
आणि 8 वाजता राणी जेवणच आहे.
आणि आता शेवटचा अवघड टप्पा आहे, उतरायचं का? बघा मित्रांनो, खतरनाक घाट आहे एकदम, चढायला फार त्रास होतोय, उतरताना काहीच वाटलं नाही.
आणि इकडून पोरगच करू शकतो.
बोलो.
नो बघा काय धोका आहे. गाडीचे लाईट ऑन केलेले आहेत तरी सुद्धा काहीच दिसत नाही आहे. इथून बघा, आपण पाहू शकतो Toranmal 1 किलोमीटर, म्हणजे खडकी पॉईंट बस स्टँडचं अंतर असेल हे. तिथून अर्धा किलोमीटर अजून आपल्याला पॉईंट चढून जायचं आहे, खडकी पॉईंट, आणि तिथून अर्धा किलोमीटर तोरणमाळचं बस स्टँड. बघा बघा काय सांगायचं आता.
नाही नाही, बिल टाकत नाही.
मित्रांनो, धुकं आणि धुकं खाली बघा, काहीच नाही दिसत आहे लिटरली. हे पण पहा, Toranmal में फॉग चल रहा है दोस्तों, Toranmal में फॉग है, nothing is visible, everything is visible here. मित्रांनो, हा खडकी पॉईंट आहे, हा खडकी पॉईंट, आणि इथून आपण सगळं खालचं जे सातपुड्याचा परिसर होता नर्मदा काठावरचा तो एक्सप्लोअर केलेला आहे. आणि आता आपण Toranmalमध्ये एंट्री केलेली आहे आणि एवढं भयंकर धुकं आहे आता इथं तर काही नाही, पण आम्ही जेव्हा खाली घाट उतरून जाणार ना तेव्हा भयंकर त्रास येईल असं वाटतं. काय काय सांगायचं तुम्हाला, अवर्णनीय, अवर्णनीय आहे.
आता रिप्लाय करणार पाहिजे.
No words to explain.
तुम्हाला.
बघा, वर्ड्स नाही ते. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.